नमस्कार. आज अ, Maharashtra प्रीमियर लीगच्या एलिमिनेटर्सचे सामने सुरू आहेत. मी खरं तर Maharashtra Cricket Associationचे अध्यक्ष रोहितदादा असतील आणि त्यांच्या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की नाही अशा प्रकारची ही स्पर्धा गेले तीन वर्ष सातत्यपूर्णाने भरवत आहेत आणि ग्रामीण भागातील खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ या निमित्ताने आपण उपलब्ध करून देत आहे. त्यांच्यासुद्धा पालकांना असेल, त्यांच्या भागातील त्यांच्या पाठीराख्यांना थेटपणाने मोठ्या स्क्रीनवर पाहण्याची एक संधी अ, Maharashtra Cricket Associationच्या माध्यमातून मिळते. असेच अ, चांगले चांगले उदयोन्मुख अ, खेळाडू या स्पर्धेतून पुढे यावे, त्यांनीसुद्धा पुढच्या कालखंडामध्ये आपल्या भारताचं प्रतिनिधित्व अ, करावं अशीच अ, सदिच्छा शुभेच्छा या स्पर्धेच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आठही संघांना मनपूर्वक अ, शुभेच्छा देत असताना निश्चितच अ, रायगडचा सुद्धा रायगड रॉयल्सचा संघ या ठिकाणी आता एलिमिनेटरमध्ये पोहोचलेला आहे. त्यामुळे त्यांनीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना नावाला साजेशी या ठिकाणी कामगिरी करावी अशाच प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्वच खेळाडूंना, त्याचबरोबर विशेष करून त्यांचे जे सर्व मालक आहेत त्यांना मनपूर्वक मी त्यांचे आभार व्यक्त करेन, कारण त्यांनीसुद्धा त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि इथवर त्यांना अ, नेऊन त्यांनासुद्धा एक अ, व्यासपीठ जसं Maharashtra Cricket Associationने दिलं त्याचबरोबरच त्याच अ, सोबतीने अ, त्यांच्या मालकांनीसुद्धा अ, त्यांच्या पाठीमागे एक मोठी ताकद उभी केली. त्याबद्दल अ, सर्वच स्पॉन्सर्सचे आणि मालकांचे सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या स्पर्धेला शुभेच्छा देत असताना पुढच्या वर्षी ही स्पर्धा अजून उंची गाठेल अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो.